तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवला मुक्कामी धर्मांतराची घोषणा केली होती. आपण आज संपूर्ण येवला मुक्तीभूमी बघणार आहे. तेरा ऑक्टोबरला लाखोच्या संख्येने अनुयायी येतात, हे सर्व बघणार आहे. आज खूप गर्दी असते तेरा ऑक्टोबरला. भारतामधून विविध ठिकाणाहून अनुयायी येत असतात. चला तर संपूर्ण व्हिडिओ बघूया. ही जी समोर गर्दी बघताय, मनमाड साईडने जो रस्ता गेलेला आहे हवे, त्या साईडने मुक्तीभूमीकडे जाण्यासाठी रोड आहे. तेरा ऑक्टोबरला खूप गर्दी असते, सारखे चालत असतात अनुयायी, मुक्तीभूमीकडे जात असतात. चला तर पुढे आपण मुक्तीभूमीकडे निघालो आहोत. अनेक जण ज्योत घेऊन येतात, हे समोर बघू शकतात आपण. तेरा ऑक्टोबरच्या आदल्या दिवशी रात्री बारा वाजता अनेक जण ज्योत घेऊन येत असतात आणि आत्ता आपण बघू शकतात अनेक अनुयायी पायी पायी चाललेले आहे. हवेला मोठी पार्किंग केलेली असते, त्या ठिकाणी गाडी लावण्याची सुविधा असते. हे आपण मुक्तीभूमीकडे चाललोय. ही गर्दी बघा, अफाट असे कार्यकर्ते अनुयायी येत असतात. बारा ऑक्टोबरला रात्री अनेक अनुयायी मुक्कामी येतात या ठिकाणी. हे बघा, मुक्तीभूमीकडे जाण्यासाठी खूप गर्दी झाली आहे रस्त्यावरच. समोरच आपण बघू शकता दीपक केदार यांचं भाषण चालू आहे. अनेक ठिकाणी कार्यक्रम असतात इथे. हे बघा, अफाट गर्दी आहे या ठिकाणी. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येवला मुक्कामी या ठिकाणी आले होते. त्यावेळी त्यांनी अशी घोषणा केली की मी हिंदू धर्मात जन्माला आलो हे माझ्या हातात नव्हते, परंतु मी हिंदू धर्मात मरणार नाही हे माझ्या हातात आहे. येवला मुक्कामी या ठिकाणी बौद्ध धर्म स्वीकारण्याची घोषणा केली त्यांनी. त्यामुळे तेरा ऑक्टोबरला खूप गर्दी असते इथे. माननीय मंत्री छगन भुजबळ साहेब यांनी ही मुक्तीभूमी बांधलेली आहे. समोरच आपण चंद्रशेखर आझाद बघू शकता ते. चला तर वरती जाऊ आपण.
मुक्तिभूमीच्या वरती चाललो आहे आपण. या ठिकाणी चार गेट आहे वरती जाण्यासाठी. मध्ये गेल्यानंतर भव्य अशी भगवान गौतम बुद्धांची मूर्ती दिसेल आपल्याला. लिंकमध्ये माझा एक ब्लॉग दिलेला आहे, मुक्तिभूमीविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे, त्यामध्ये व्हिडिओच्या लिंकमध्ये बघू शकतात आपण. आणि तेरा ऑक्टोबरचं लाईव्ह केलं होतं ते पण व्हिडिओच्या लिंकमध्ये दिलेलं आहे. तेरा ऑक्टोबरला रात्री आलतो आपण, त्याचं पण लाईव्ह केलेलं आहे, ते पण व्हिडिओच्या लिंकमध्ये आहे. हे बघा, बाहेर आपण स्तंभ बघू शकतात मुक्तिभूमीच्या समोर. हे मुक्तिभूमीच्या खाली आलो आहे आपण. तळघरामध्ये हे बनवलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र कोरलेलं आहे या ठिकाणी तळघरामध्ये. मुक्तिभूमीच्या समोरच आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य असा पुतळा बघू शकतात. हे आत्ताचं जे दृश्य आहे हे बारा ऑक्टोबरच्या दिवशीच्या रात्रीचं आहे. हे बघा, ज्योत घेऊन येतात अनेक जण लांब लांबून. खूप छान लाईट माळा लावलेल्या असतात, सजावट केलेली असते एकदम. मुक्तिभूमी शेजारीच भिक्खू संग्रहालय, वाचनालय आपण बघू शकतात. एकदम मोठं असं बांधलेलं आहे. हे बघा, हे बघा समोर स्तंभ आणि मुक्तिभूमी दिसेल. आपण वाचनालयातून मुक्तिभूमिका चाललो आहे परत. ही तेरा ऑक्टोबरच्या आदल्या दिवशी शूटिंग आहे, रात्री एक वाजताची. सजावटीचं काम चालू आहे. आणि तेरा ऑक्टोबरच्या रात्री अनेक जण मुक्कामाला थांबतात या ठिकाणी.
या रक्ताचा लेऊ टिळा, आग मंजुळा, आग मंजुळा, पाजर आपला विळान चल जाऊ रणामधी. अरे गळ्या.
भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील भीमगीते गातात. एक जानेवारी, चौदा एप्रिल, सहा डिसेंबर या ठिकाणी अनेक अनुयायी येत असतात. इतरही दिवशी मुक्तिभूमी ही चालू असते. अनेक जण भेट देत असतात मुक्तिभूमीला.